इथंच करशील.
नाही, ते काल मी आज नाही.
का झालं? काय झालं काल?
पोटात दुखत होत आणि सारखं घे तांब्या पळ नदीवर, घे तांब्या पळ नदीवर, घे तांब्या पळ नदीवर, असं अशा चक्र झाल्या.
हा हा,
मग आता शाळेत आलो असतो तर तुमच्या पण चक्र वाढल्या असत्या.
माझ्या का चक्रा वाढल्या असत्या?
मग धुणार कोण?
काय कुणाच्या?
चड्ड्या चड्ड्या माझ्या.
तुझ्या चड्ड्या मी कशाला धुवू? हा, लय शान आहे. बरोबर, हे जाऊ दे.
Thank you thank you.
आज गणवेश का घातलेला नाहीये तू?
त्याची पण गंमतच झाली.
गणवेशाची गंमत.
साऱ्या चड्ड्या वाळत घातलेल्या होत्या.
बर.
मग आई म्हणली, गंप्या आहे तसाच जा.
हा
मग निघालो बाहेर.
हा हा हा.
तुमच्या घरापुढे आलो तर बाईचा आवाज येत होता.
आता माझ्या घरात कोण बाई घुसवली तू?
घुसवली नाही, तुम्हीच ठेवलेली.
अरे ठेवलेली नाही ना का करून आणलेले? पण जाऊ दे, मरू दे. काय म्हणली बाई?
म्हणली नाही, म्हणाल्या म्हणाल्या.
बरोबर बाबा.
आम्हाला आदर आहे बाबा बाईंबद्दल, तुम्हाला नसला तरी.
नाही, आम्हाला पण बाई बद्दल आदर आहे बाबा. मग मला सांग, काय म्हणाल्या बाई?
बाई म्हणाल्या, गंपू गुरुजी कवाच पोचले
कुठं मस्त?
शाळेत. हो, एवढ्या लवकर कुठं पोचताय, आमचं कुठं नशीब.
हा, मग पुढं काय झालं?
मग मी असाच भरा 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 निघालो.
असं बरं.
पुढे पुढे जाऊन बघतो तर काय, मोठा बोर्ड लिहिलेला, पुढे शाळा आहे, हळूहळू जा.
हा, काय लिहिलंय?
तुम्हीच लिहिलाय ना व?
लिहिलंय बाबा.
मग मी आज्ञाधारक नाही का?
हा,
हळू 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 हळू, म्हणून उशीर झाला.
तुझं काही चुकलेलं नाही बाबा. शाळेचं आणि आमचं चुकलंय.